गोवा राष्ट्रीय महामार्ग नजीक वसलेल्या माणगाव शहराजवळ सातत्याने सुट्टीच्या दिवशी वाहतूक कोंडीचा प्रश्न नेहमीच निर्माण होत असतो. त्यामुळे माणगाव नगरपंचायतीने अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे.
आपण माणगावमध्ये जे जे सरकारी जागांवरती अतिक्रमण आहेत त्या सर्वांना नोटिसा दिलेल्या आहेत. माणगावमध्ये ट्रॅफिक जामची समस्या खूप जटिल झालेली आहे. वाहतूक कोंडी शनिवार रविवारी पण असते आणि दररोज पण असते. मग आपण जिथे जिथे सरकारी जागांवरती अतिक्रमण आहे तर ती सर्व अतिक्रमणं नोटीस देऊन काढत आहोत.
ही कारवाई गेले 2 ते 3 दिवस सुरू होती. मात्र काही अनधिकृत व्यापाऱ्यांकडून, टपरीधारकांकडून या कारवाईला मोठा विरोध करण्यात आला होता. मात्र या विरोधाला झुगारून नगरपंचायत प्रशासनाने पोलिसांच्या मदतीने मोठी कारवाई केली आहे. सध्या माणगाव म्हसळा रस्त्यालगतच्या उभारलेल्या अनधिकृत टपऱ्या, दुकान गाळे माणगाव नगरपंचायत प्रशासनाने जमीनदोस्त करायला सुरुवात केली आहे. स्थानिक व्यापाऱ्यांना वेळोवेळी नगरपंचायतीने नोटीस देऊन देखील कोणतीही प्रतिक्रिया न घेतल्यामुळे पोलिसांचा मोठा फौजफाटा घेत नगरपंचायत प्रशासनाने ही कारवाई केली आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mangaon, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.